पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. बाराव्या स्मृतिदिनाची जाहीर सभा शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस, वेळ दुपारी एक वाजता. प्रमुख पाहुणे माननीय श्री पी साईनाथ, माजी राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांचे नातू, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, माजी संपादक द हिंदू इंग्रजी वृत्तपत्र. माननीय श्री रामदास फुटाणे, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. कार्यक्रमाचे अध्यक्ष साथी पन्नालाल सुराणा, ज्येष्ठ समाजवादी विचारवंत, अर्थतज्ञ. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी, मार्गदर्शक, हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह वाळवा. स्थळ हुतात्मा किसन अहिर विद्यालय पटांगण, वाळवा, जिल्हा सांगली.
वाळव्यात नागनाथअण्णांच्या स्मृतिदिनाची तयारी पूर्ण. जाहीर सभेसाठी पंचवीस हजार नागरिकांसाठी भव्य मंडप. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मृतिदिन कार्यक्रमासाठी वाळवानगरी सज्ज झाली आहे. बावीस मार्च रोजी होणाऱ्या या सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहामधील सर्व संस्था आणि परिसरातील स्वच्छता केली आहे. सकाळी सात वाजता नागनाथअण्णा नायकवडी व कुसुमताई नायकवडी यांच्या स्मृतीस्थळी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले जाईल. वंदना कांबळे यांचा भक्तिगीताचा कार्यक्रम होणार आहे. हुतात्मा शिक्षण संकुलाच्या वतीने संपूर्ण गावातून फेरी काढण्यात येईल. दुपारी एक वाजता स्मृतिदिन जाहीर सभा होणार आहे. हुतात्मा किसन अहिर विद्यालयाच्या क्रीडांगणावर भव्य मंडप उभारला आहे. पंचवीस हजार नागरिक या ठिकाणी सभेसाठी बसतील अशी बैठक व्यवस्था केली आहे. या सभेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांचे नातू, आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ पत्रकार, लेखक, द हिंदू वृत्तपत्राचे माजी संपादक पी साईनाथ, व्यंगकवी, पटकथा लेखक, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक रामदास फुटाणे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजवादी विचारवंत अर्थतज्ञ पन्नालाल सुराणा यांची उपस्थिती राहणार आहे. अण्णांच्या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा साखर कारखाना ते विद्यालय आणि हुतात्मा चौक येथे अभिवादन फलक लावले आहेत. दहा हजार लोकांना भोजन देण्याची व्यवस्था केली आहे. कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून यासाठी विविध कमिट्या काम करीत आहेत.